एखाद्या व्यक्तीच्या जीवापेक्षाही आणखी काय महत्वाचं असू शकतं चंद्रपुरातून एक अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आलाय पार्टीसाठी कोंबडा दिला नाही म्हणून एका तरुणाचा खून करून त्याला जाळून टाकल्याची धक्कादायक घटना बुधवारी दुपारी चामोर्शी तालुक्यातील येनापूर गावाजवळ उघडकीस आले मनोज आनंदराव मेकरतीवार वयवर्ष बत्तीस मृत तरुणाचं नाव आहे बुधवारी सचिन मेकरतीवार व राहुल गुंजेकर हे मनोज मेकरतीवार यांच्या घरी गेले होते दोघांनी त्यांच्याकडे कोंबड्याची मागणी केली कोंबडा न दिल्यास मारून टाकू असंही त्यांनी धमकावले यामुळे मनोज घरामागील आवारात जाऊन लपला त्यानंतर दोघांनी मनोजला शंकर पोपलवार यांच्या घरी नेऊन लोकांसमोर जबर मारहाण केली आणि मोटरसायकल वर बसवून त्याला येनापूरकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दिशेने घेऊन गेले पुढे जंगलातील नाल्यात मनोजला ठार करून त्याचा मृतदेह जाळला सोमनपल्ली येथील संगीता यलगलवार यांच्या तक्रारीवरून आष्टी पोलिसांनी सचिन मेकरतीवार व राहुल गुंजेकर यांना अटक केली पोलीस निरीक्षक विशाल काळे व उपनिरीक्षक मानकर या घटनेचा तपास करत आहेत